कुणी घर देतं का? घर एका तुफानाला कुणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून तुकडा हो जगावा बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावा त्या देहाचं लक्तर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळशा डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा.
नटसम्राट: असा नट होणे नाही या नाट्यकलाकृतीत गणपतराव उर्फ अप्पासाहेब बेलवलकर ह्यांची भूमिका Amol Choughule ह्याने आपल्या अभिनय कौशल्याने हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या आजोबांपासून चालत आलेल्या नाट्यकलेचा वारसा त्याने पुढे चालू ठेवला आहे. नटसम्राट हे नाटक अभिनयाचा अभ्यास करायला तर शिकवतेच व खूप गोष्टी शिकवून जाते.
Ganpat Ramchandra Belwalkar.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे.
धनश्रीताई, जरा साईडला हो.
या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा हो जगावं बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावा त्या देहाचं लक्तर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळशा डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानी जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर इथेच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून सहन करतो आम्ही हे जुना जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात होणाऱ्या सत्वाची विडंबना आणि अखेर आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्याच मारेकरांच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झाला? तो तूही आम्हाला विसरतोस. मग या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे पांडुरंगा, आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कोणाच्या? आम्हाला राहायला हक्काचं घर देखील उरलेलं नाही, म्हणून छप्पर शोधतोय. कुणी घर देत का? घर एका तुफानाला कुणी घर देत का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडतय. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा धुंडतय. कुणी घर देत का रे? घर. खरंच सांगतो बाबानो, तुफान आता थकलंय. झाडा झुडपा डोंगर दगडात अर्धा अधिक तुटलंय. समुद्राच्या लाटांवरती, वनव्याच्या जाळावरती झेप झुंज घेऊन घेऊन तुफान आता थकलंय रे, तुफान आता थकलंय. जडके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडताय. खरंच सांगतो बाबानो, तुफान आला तुफानाच होणार नडताय रे. कुणी घर देत का? घर. तुफान आला महाल नको, राजवाड्याचा सेठ नको, पदवी नको, बक्षीस नको, दैली मधली भेट नको. एक हवं लहान घर पंख मिठू पाडण्यासाठी आणि एक हवी आराम खुर्ची तुफान आला बसण्यासाठी. आणि बरं का, एक हवं तुळशी वृंदावन घराच्या मागच्या अंगणात आमच्या सरकारांसाठी. सरकार कसा जगायचा सरकार? आलीच जर माझी मुलं माझ्याकडे कधी परत तर सांगेन मी त्यांना, तोडवा तोडवा, सगळं निरर्थक आहे. अरे दया दाखवा म्हणून जुलियस सीझर कोणाची प्रार्थना करीत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याला क्षमा करीत नाही. तोडवा. या लगागणाऱ्या आकाशात अढळपण मिळवायचंय ध्रुवासारखं, ज्या गणित माणसांच्या दुनियेत मिळवलं होतं जुलियस सीझरने, आणि तो मी आहे जो आपल्या.
साठी ठामपणे उभा आहे तो मी आहे जुलियस सीझर, मी आहे प्रतापराव, मी ओथेल्लो, मी सुधाकर आणि हॅमलेट आणि मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट.
धन्यवाद, धन्यवाद. माळकर मामा या, अरुण या. नटसम्राट सारखी भूमिका साकारणं ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे हे कळायला खूप वेळ लागेल, तरी सुद्धा अमोलने हा नथुराम ढोके पाचशे रुपये आणि पिंट्या हिरनाईक दोनशे रुपये. तर हे प्रमोद प्रभू शंभर रुपये, महेश हिरनाईक शंभर रुपये आणि आमचे नाट्य कलाकार बुवा अर्जुनजी ढोके यांच्याकडून दोनशे रुपये. कार्यक्रमाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हाच अमोल अरुणचा फोन आला की असं असं अमोलला करायचं आहे, तो निवेदन वगैरे करतो. तर मी म्हटलं ठीक आहे, नटसम्राट वगैरे करता आलं तर करूया. मामा या.
आजोबांच्या पाठीमागे कलाकार झाले. आजोबा त्याचं काम करायचं आमच्या प्रभात नाट्य मंडळामध्ये.
वा. प्रभात नाट्यमेळामध्ये गणपत चौघुले हे थोर कलावंत होते, शिक्षक होते. तर अमोलने खूप मेहनत घेतली त्याच्यावर आणि त्याच्यावर कडी मेकअप कसा करायचा हे जेव्हा कळलं तेव्हा साधा सुद्धा मेकअप नटसम्राटला चालणार नाही. तेव्हा आम्ही माळकर मामांचं आम्हाला नाव सुचलं, त्यांच्याशी बोलणं झालं आणि ते म्हणले मी येईन तुमच्यासाठी, काही करून येईन. आणि ते आज खास मालवणवरून थोर कलावंत आहेत आपल्या दशावतारचे, पण या गावाशी त्यांचं नातं जुळलं आहे अर्जुन बुवांमुळे. तर ते आज आले, त्यांनी मेहनतीने नटसम्राट उभा केला आणि अमोलने तो फार सुंदर असा साकार केला. आणि अरुणने सुद्धा मुलासाठी खूप मेहनत घेतली, ड्रेस शोधण्यासाठी खूप खूप ठिकाणी हिंडला, सतत बोलणं चालू असायचं. आणि आज माऊलीच्या चरणी फार सुंदर असा हा अभिनयाचा फारस रंगला. तुम्हा सर्वांचं प्रेम खूप छान मिळतं आहे. तुम्हा सर्वांचे आभार आणि ह्या कलावंतांचे अभिनंदन. धन्यवाद. फार सुंदर.
Yeah.